पारनेर-खेड बैलगाडा शर्यत या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. येलवाडीचा घाट होता. चल आता पंधरा मिनिटात फायनल चालू होईल, लवकर चल.
गाड़ी स्टार्ट कर. चल, चप्पल छूट गया. हम फर्स्ट, हम फर्स्ट, स्टार्ट, हम फर्स्ट. गाड़ी चला, गाड़ी चला.
अय, अरे बारक्याला वर बोलव, फायनल आहे म्हणावा.
बाबा कसा बघ.
आईला कसलं पळत आहे बघ.
ओय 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 अय घातली.
बघ बघ बघ.
धरले धरले.
वंशी लावले बरं का, डोकं लावलं, वंशी लावले.
अकरा काहीतरी बघतो.
किती आलं हे?
अकरा पंचेचाळीस.
अकरा पंचेचाळीस. छोटा माने बाबा बघ बाबा.
चिटकलीच नाही
नाही रे, अय, नाही.
नाही.
हे नाही जवळ घरात. हे बघ, हे बघ, हे बघ.
यो नाही, यो नाही, यो नाही.
अख्खा राऊंड मारून गेले ते. आता घोड्याला थांबवा, घोड्याच्या मागं पाया लागलेत ते. आता हे घोड्याचा राऊंड मारा लागले.
हा मग घोडा त्यासाठीच असतोय मग.
अकरा पासष्ट झाले यांचे.
आली, आता आली. हम्म अकरा पासष्ट झाली यांची. हा.
धरले. घोडे धरायचं अवघड आहे फक्त तिकडे. फक्त घोडे गेले बाहेर. धरले रे धरले. नाही नाही, तोच करू शकतो. अय, लय रिक्षा आली ती. घातली. अय, अय.
I, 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 काय पळत आहे.
आते आते
बैल वापाळ, बैल वापाळलाय तो आता.
चालले.
पांढरा बैल वापाळलाय पर. अरे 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 गेला.
अय कार तोच करू शकतोय ना.
डोळ्यात रगात आले वाटतं बघा.
अय, आली इकडं.
पांढऱ्या बैलाच्या इकडच्या डोळ्यात रगात आले. नाही नाही, पाणी.
इकडे येतील का? नाही नाही येऊ शकत.
किती वेळात आलेत गाडी?
जा ना. नाही नाही, गावलेवाला.
कोणी आलं पहिले पकडायला गेले बघ आता तो हात असं करतोय.
किती वेळात आले ते?
किती आले ते बारी बघायला लागले.
हा? किती वेळात?
अरे आते अरे अरे.
ओय, तो आला बघ,
अच्छा,
ठीक है.
नाही, अरे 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 घसरले. अरे जाय, आते आते. पडले पडले. बाबा जा हळू. हा जा बाय घातले.
हा घेतला पाय वर. आम्ही याला घाबरली ती.
गाडमाड पडलं ते पाच वाचा.
मग ते गोडा आहे का? लात मारते गोडा, लात मारते ते.
अय कात्या कात्या, अय कात्या धरली धरली कात्यानी. ओय ओय धरले रे बावडी, धरले धरले.
अरे
कसा आहे हो?
अरे तो कोई नाही रोला बाई.
होय होय होय, फोडो.
जा वासराच्या जर जा वासराच्या.
दिसला का भावरा?
वासरा
भावरा दिसला बघ, मानलंय बघ भावरा.
गाडी
त्याच्या हात दिसत तिथे भावरा दिस.
बारा सेकंद झालं. जा बाबा, जा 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 ना.
कात्याने पाहिजे लागला.
जवळेकरांच्या छोट्या मन्याभाईसाठी लावलेली घाटाच्या तळ्यातील फिल्डिंग.
काढल्या पाहिजे अकरा दहा बसून.
बरंच लेट आहे रे हे. बाजूला वा, बाजूला वा.
चिटकलं जाऊ दे.
बत्तीस मिली पॉईंट. बत्तीस.
आता ते वापस घाटात काढली.
काय म्हणे पळतो येड्या. अरे घेतली
लाईव्ह लाईव्ह.
म्हणे खाली.
म्हणजे तू बैल म्हणतो का नाही म्हणतो? हा बैल त्या पोराच्या गाईचं असं कुठे तरी
औषध आहे. बघा औषध.
हा पळत. एकोणसत्तर.
त्यांना काय हलवाला नाही येत एवढ्यावर, एवढ्यावर नाही येऊ शकत एवढ्यावर.
येत येत बाबा. मग
येतील बरं का आता बाबा.
नाही येत, नाही येत, नाही येत, नाही येत रे.
या तर बाबा सांगता नाही
धरली बघ, धरली बघ.
हा ना.
अरे म्हणता ते पियाले, ते गाडी धरते काचाकच.
ते असं काय पाहिलं की एकटाच पाहिला.
ए अरे दारा ए.
झालं आता, झाली खेळ.
नाही नाही, जाण देतील त्याला.
नाही जात आता. अरे ते निघतात बघ आता, वर निघतात.
आता नाही पहिल्या आता ते चिटकले काय? टाइम लावला काय? सत्याहत्तर. किती बाबा हाणतोय आता डायरेक्ट. ए बाबा, हाणतोय तो डायरेक्ट. जवळ नका येऊ. उठा लागते का आपल्याला?
रुको जरा, सबर करो. बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का. हाँ.
नाही, नक्यात गुतले, नक्यात, नक्यांच्यात गुतले.
धरा ना म्हणावं काय पैसा. ए आता आली येडी काय आता?
ए अरे
आता होतो विषय.
नाही होत, नाही होत, नाही होत धरायला. अरे पोरं येडी आहेत का रे? अरे बाईला समोर राहायचं पोरांनी रे. होईल, होईल, विषय होईल. मुंगळा आला.
हो मुंगळ्या
अरे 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 मुंगळा धरला बघ जाग्याव.
सगळ्यात आतून बसले. अकरा सव्वीस आहे, सगळ्यात आतून आहे बारी, सगळ्यात आतून आहे.
मुंगळा, मुंगळा गडी एक नंबर.
पाहिला की मुंगळा.
उई, I, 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 I. चायला त्याला
चलिए ना पकड़ मेरे को, मेरे को जानता नहीं है ये.
चायला त्याला लागलं वाटतं, शिंग शिंग लागलं वाटतं त्याला, शिंग लागलं वाटतं.
लय डेंजर हा.
होय अरे त्याला शिंग लागलं वाटतं त्याला.
अकरा नाही बारा गेली.
बारा
गोडी बघा आता.
बारा चव्वेचाळीस. आता मग कोणी धरते का त्या बैलाला?
रुको जरा, सबर करो, बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का. हाँ.
त्या बैलाला बघ ना.
अरे
उई, I, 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 I.
हते हते ए बाबा त्याला सोडला.
धरला बघ त्याला, धरला त्याला, धरलाय.
हा मारित लय लय मारित लय मारित.
बाई पण आम्ही मागावर
येईल बाबा. दादा की म्हणा.
नाही लय मारित. यो बघ यो पाट्या बघ, आले नाही का थोडा तरी?
दादा दादा दादा.
मालका तुटतंय वाटतं.
आली आली त्यांची माणसं आल्या तरी.
ए,
मालकाला शांत बसवतोय.
लय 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 मार्क आहे, लय मार लय मार्क दिसते. तो नाही म्हणते नाही म्हणते.
त्याचं त्याचं हे झालं.
आता त्याच्यात माणसं आल्यात पण आता ते तरी ना म्हणलं. हा डायरेक्ट डायरेक्ट जाईल.
हा, लाल बुटावाला. तू गपरे, हे म्हणतोय ते म्हणलं की हे म्हणतोय लाल बुटावाला लाल बुटावाला. गप कर.
गोडी मारायला धरला
आता तो मालक.
मग मालकच विषयच नाही ना तिथं.
मालकाने.
ऐकलं का नाही मालकाला? म्हणलेलं मालकाला ऐकते बैल. अरे कोणत्या मालकाला बैल आवडत ऐकते?
मगाशी काय हे?
आता गोरी म्हणजे
गोडी आवडा. अरे हा बघ क्रिकेट मधला आहे आपला. अरे पकड की.
सुपरमॅन सहा बॉल सहा सिक्स.
छकडी येऊन देतो पण.
गणूला आठवतंय तो दिसला की गणूला तीन बॉल आठवते.
आते आते त्याला हिला लय मूड आला आता पळायचा. ये म्हणा वर. रोज चालली वर. नाही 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 जात वर.
कोपऱ्यात जाईन वर येऊन.
अरे बाबा धरले.
घातली रात्री.
लात काय नाही आते
तिकडे तर काय होणारच नाही ते.
आते कसली सपोर्ट
तो का
इथलं इथं दहा माणसं पळवल्यात.
हा मग
तो अय बाबा गेले डोक्यावर.
ये बा ये बा आईला.
होतंय आता विषय.
नाही होत नाही होत. गोड्याला काहीच विषय होत नाही.
चिटकली काय?
केवढी वासर होती बघ.
ओय गोड
आता नाही होणार.
ए अरे ही गेली चांगून.
गेली. आता नाही गावात. अय, जाऊ दे.
याला वाटलं हाताला तरी, अरे उतारायला वेळ आहे ती.
ती बघ कुठे झाली तिकडे.
काय बैलांचा तर खेळच झालाय सगळीकडे.
घोडं कुठे गेली काढ?
हे पण नाही बसलं. अरे त्याला हिसका बसला, ते हात बीत निघाला ना बघ.
ही हे हे बैल लय पडले बा मगाशी. पहिल्या फेरीला बी लय पडली होती बैल ही. हा, मागाशी किती चव्वेचाळीस होती. हा, पहिल्या राऊंडला.
बायरा बैलाचा नुसता इथं चालू आहे.
बांट्या मारितोय, पांढरा बैल मारितोय त्याच्यात. ते इथून आरडून सांगा ते, अरे बांट्या मारितोय म्हणून. तो ते पांढरा बैल तो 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 आहे का? कोण कोण आहे? हा, बाउंड्री किती आहे? बाउंड्री किती? बाउंड्री. ए, अरे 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 चल.